सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा. ಪಪ್ಪ ಬಂದ್ರ ನೋಡ್ಬಾ, ಹೋಗ್ ಹೋಗ್. हा बाबा, तू काही टेन्शन आहे ताई? काय नाही हो टेन्शन. हा बघून ये जा. हंबा आलाय बघ तिथं बाहेर. ಇಲ್ಲ ನಡಿ, ಕೊಡ್ತಾರ ನೋಡಿ. चल देते, चल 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 देती चल. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ಇಲ್ಲ ನಡಿ ನಡಿ. ಇಲ್ಲಿ ನೋಡಿ, ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಅದ ಬೈಲ್ ತಿಲ್ಲುತ್ತದ. सबस्क्राईब करा चॅनलला. ಸರಿ ಬಾ. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा, लाईक करा. ते तिंदे तिथं बास आता इकडे बोला. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. ते भूत आला बघ तिथं. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा तसंच.
लाईक करा. मी कशाला दुःखी दिसू? कशाचं मला कशाला दुःख असतंय उगीच. ए बाई, <laughs> सबस्क्राईब करा चॅनलला. हाय ताई, हाय लक्ष्मण दादा. चहा वगैरे पिलं का? चहा वगैरे पिले का? बरे आहेत का लक्ष्मण दादा? ताई कुठून लाईव्ह आहात? मी सोलापूरमधून लाईव्ह आहे दादा.